नमस्कार, मी pratiksha. आज मी बनवणार आहे शेंगदाण्याचे लाडू जे उपवासाला चालतील आणि आता नवरात्री सुरू होणार आहे लवकरच. तर बऱ्याचशा स्त्रिया आहेत नवरात्रीत उपवास धरतात. तर इथे मी शेंगदाणे घेतलेत, खमंग असे भाजून घ्यायचेत आपल्याला. भाजताना गॅसची फ्लेम कमी ठेवून आपल्याला भाजून घ्यायचेत खमंग असे शेंगदाणे. जेवढे तुम्ही खमंग शेंगदाणे भाजाल तितके दिवस तुमचे लाडू जास्त दिवस टिकतील, त्यामुळे शेंगदाणे भाजून घ्यायचे. तिथे मी एक वाटी मोठी वाटी घेतली, ती गूळ घेतलाय आणि या वाटीने दोन वाटी मी शेंगदाणे घेतले का म्हणजे आपल्याला समप्रमाणात गूळ घ्यायचा आहे, म्हणजे पाव किलो. आणि बदाम घेतले, तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट अवेलेबल असतील ते तुम्ही यूज करू शकता. आणि पाव किलो गूळ असेल तर पाव किलो शेंगदाणे असतील तर पाव किलो गूळ घ्यायचा आपल्याला, असं अशा प्रमाणात घ्यायचं. तरी त्याआधी अगोदर आपण शेंगदाण्याचं कूट बारीक करून घेऊया मिक्सरमध्ये. तर मी मिक्सरमधून फिरवून घेतले, तुम्ही बघू शकताय. आता मी त्यामध्ये जे बदाम घेतलेत मी ते मी त्या ॲड करते त्यामध्ये, आणि बदाम पण फिरवून घेतले मी, बघू शकताय. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि आता व्यवस्थित मिक्स करून आपल्याला त्यामध्ये गूळ म्हण गूळ आपल्याला मेन म्हणजे खिसून घ्यायचा आहे, मोठा मोठा गूळ घ्यायचा नाही, खिसून घ्यायचा आहे गूळ. तर इथे मी खिसलेला गूळ घेतला आहे आणि आता तो व्यवस्थित मिक्स करते. काय होतं की स्त्रिया ह्या उपवास पकडतात पण त्यांना सगळ्यांचा आवरून नाश्ता म्हणजे फराळ करायला उशीर होतो. सकाळी सकाळी एखादा एक लाडू नाश्ता म्हणून खाल्ला तर जास्त आपल्याला अशक्तपणा पण वाटणार नाही आणि आपलं पोट भरल्यासारखं वाटतं खूप वेळ. तर आता व्यवस्थित गूळ आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत एकदा आपल्याला हे सगळं मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तर परत एकदा मिक्सरमध्ये मी टाकते ते आणि नंतर आणि परत एकदा फिरवून घेते, जेणेकरून गूळ आणि ते शेंगदाण्याचं कूट व्यवस्थित मिक्स होईल आणि गुळाचं पाणी शेंगदाण्याचं पण आता आपण हे केल्यानंतर थोडंसं तेल तेल सुटतंच आणि शेंग गुळाचं पण पाणी सुटतं. तर आता मिक्सरमधून मी काढून घेते. तर इथे बघू शकता मी मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे आणि मऊ म्हणजे पाणी सुटलेलं आहे गुळाला पण. तुम्ही अशाच असेच लाडू बनवू शकता. तुम्हाला जर जास्त दिवस टिकवायचे असतील, पंधरा दिवस महिनाभर, तर तुम्ही असेच लाडू बांधा बांधता येतात. त्यामध्ये तूप वगैरे काही न ॲड करता. पण मला लगेच मी कमीच प्रमाणात केले होते, त्यामुळे मला मला म्हणजे संपवायचे होते आणि मला माझ्यासाठी तूप खाणं खूप महत्त्वाचं होतं, कारण मी प्रेग्नेंट असल्यामुळे. त्यामुळे मी तूप टाकते थोडंसं लाडू वळण्या वळण्याच्या अगोदर. आता ते तूप व्यवस्थित मिक्स करून घेऊन आता ते लाडू मी मळून घेते.
तुम्हाला जास्त दिवस जर टिकवायचे असतील लाडू तर तुम्ही काही न वापरता तुम्ही करा. ला तुपामुळे काय होतं, पंधरा दिवस महिनाभर झाले की आपल्या तुपाचा वास येतो, लवकर वास येतो. त्यामुळे पाणी वगैरे काही न घालता तुम्ही लाडू वळून घ्या. इथे मी कमी प्रमाणात केलेत, मी लगेच खायला केलेत कारण नवरात्रीपर्यंत म्हणजे ठेवणार नाही आहे मी काही, त्यामुळे. तर अशा पद्धतीने मी सगळे लाडू हे आहेत जे आहेत आपले बनवून घेते. आणि तुमचे लहान मुलं ड्रायफ्रूट खायला तुम्हाला सतावत असतील की किंवा खात नसतील असेच, तर तुम्ही यामध्ये हे खूप चांगला ऑप्शन आहे की यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट ॲड करून त्यांना एक एक लाडू रोज सकाळी नाश्त्यासाठी देऊ शकता. तर मी असे सगळे लाडू बनवून घेते. तर इथे बनवू शकता, बघू शकता किती लाडू झालेले आहेत. तर तो आता उपवासाचे दिवस लवकरच सुरू होणार आहेत, तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. Bye bye.